त्या मुलाने तिला चिठ्ठी लिहिणं असेल किंवा बोलणं असेल आणि तिला काहीतरी वेगळं सांगून तिला एका ठिकाणी ते घेऊन गेलेला तो मुलगा आणि त्याच्यावर कुठेतरी अतिप्रसंग करण्याचा त्याने प्रयत्न केला. सो हे काम करत असताना माझं नाव अगदी अनेक व्यक्तींसोबत जोडल्या पण गेलं. हिला काही कामधंदा नाही आहे, हिचं याच्यासोबत लफडं आहे. या गोष्टींचा माझ्या आईवडिलांनाही खूप त्रास होत होता. नमस्कार, मी ज्योती वाकचौरे. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझं जे बॅकग्राऊंड आहे किंवा मला जो सपोर्ट आहे तो अगदी सर्व रेडी असं होतं, कारण सामाजिक क्षेत्रामध्ये आपण म्हटलं की आपल्याला मोठ्या मोठ्या घरांमधली जे लोक आहेत किंवा महिला आहेत ज्यांची फायनान्शियल कंडिशन चांगली आहे किंवा आर्थिक सपोर्ट आपण जो म्हणतो तो सर्व चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे असं तुम्हाला कदाचित वाटलं असेल, पण असं अजिबात नाही आहे. खरं तर माझं जे बालपण आहे किंवा माझं फॅमिली बॅकग्राऊंड आहे, मी नाशिक जिल्ह्यामधून इगतपुरी तालुक्यात अगदी छोटंसं माझं गाव आहे. शेतकरी कुटुंबामध्ये माझा जन्म झाला आणि शेतकरी कुटुंबामध्ये तुम्हा सर्वांना माहितीच असेल की अगदी दिवस रात्र शेतकऱ्याला काम करावं लागतं. आणि ग्रामीण भाग आपण म्हटलं की ग्रामीण भागामध्ये माझं जे बालपण गेलं आहे ते अगदी आदिवासी एरियामध्ये, कारण इगतपुरी आमचा जो तालुका आहे तो आदिवासी तालुका आहे. आणि या गावामध्ये जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा मला जी वागणूक आहे किंवा जे बिहेव आहे किंवा फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे याचा जर विचार केला तर आमच्या गावामध्ये अगदी 5-5 ते 6-6 किलोमीटर अंतरावर आम्हाला जिल्हा परिषदेची शाळा होती आणि या शाळेमध्ये पाठवण्यासाठी आईवडील रेडी होते, पण कुठेतरी समाजाचा किंवा आजूबाजूच्या लोकांचा एक मुलगी एवढ्या लांब पायी शाळेत जाणार आहे किंवा मुलामुलींसोबत शाळेत जाणार आहे याचं टेन्शन थोडंसं माझ्या आईवडिलांना होतं. आणि त्यांचं मनाशी निश्चित होतं की त्यांना एक आपल्या मुलींना शिक्षण चांगलं द्यायचं आहे. सो यासाठी त्यांनी मला माझ्या मामाच्या गावाला सिन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकायला टाकलं. आणि मामाच्या तिथे शिकत असताना सुद्धा आम्ही 3 ते 4 किलोमीटर अंतरावर दररोज सर्व घरातलं आवरून वगैरे, माझी आजी असायची, आजोबा असायचे, सर्वांना मदत करून आम्ही शाळेमध्ये जात असायचो. अगदी विहिरीतलं पाणी ओढण्यापासून तर अगदी कपडे धुण्यापर्यंतचं जे काम आहे ते मी इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेत असताना केलं. आणि त्यानंतर माझ्या आईवडिलांना थोडंसं वाटलं की नाही, आता आपण मुलींना परत तिकडे घेऊन यावं. सो मी 6वी ते 9वीपर्यंत जे शिक्षण आहे ते आमच्या गावापासूनच अगदी 6 किलोमीटर अंतरावर असणारं तिथे एक हायस्कूल होतं, तिथे शिक्षण झालं. परंतु 9वीमध्ये असताना एक थोडंसं एक इन्सिडंट घडला, कारण ग्रामीण भागामध्ये हे पुन्हा तेच की जेव्हा बालपणी मी शिकत होते बऱ्याचदा ग्रामीण भागामध्ये मुलगी शिकत असताना तिला बऱ्याच घटनांना किंवा प्रसंगांना सामोरं जावं लागतं. जेव्हा मी शिकत असताना नववीला आमचा ग्रुप असायचा, आमच्या आजूबाजूला जे काही मुलं मुली असायचे आम्ही सोबत जात येत होतो आणि रस्त्यावर अगदी हार्टमध्ये मुला मुलींचं नाव किंवा माझ्या बेंचवर सुद्धा नाव असायचं, ब्लॅकबोर्डवर सुद्धा नाव असायचं ज्योती आणि पुढे अजून एक दोन मुलांची नावं असे असायचे. परंतु मी माझ्या आईवडिलांसोबत चांगलं फ्रेंडली रिलेशन ठेवलेलं होतं आणि माझ्या वडिलांना मी सांगितलं की माझं असं असं नाव टाकलं. ते कदाचित माझ्याजवळ व्यक्त नव्हते करू शकत, पण त्यांचे शिक्षक चांगल्या कॉन्टॅक्टमध्ये होते, कारण मी पहिलीपासून अगदी पहिला दुसरा क्रमांक घ्यायचे, तर शिक्षकसुद्धा माझ्या आईवडिलांसोबत चांगले कनेक्ट होते. त्यांनी त्यावेळेस शिक्षकांनाही सांगितलं की असं असं होतं आहे. त्यांनी सांगितलं इथून पुढे असं काही होणार नाही आहे. पण कदाचित एक मुलगी आपल्या एवढ्या अंतरावर शाळेत जाते आणि अशी घटना घडली आहे, तेव्हा त्यांच्या मनात कुठेतरी भीती होती. त्यामुळे त्यांनी पुन्हा मला माझ्या मामाच्या गावी पाठवलं दहावीला. आणि दहावीला डिरेक्टली कोणी शाळेमध्ये घेत नाही, तर मला त्या शाळेमध्ये घेण्यासाठी, ॲडमिशन घेण्यासाठी तिथले प्रिन्सिपल म्हणजेच आमचे मुख्याध्यापक होते, त्यांनी नकार दिला होता की आमचा 3% रिझल्ट खाली येईल, कारण आम्हाला ह्या मुलीचं काही बॅकग्राऊंड माहिती नाही आहे. पण मी मनाशी ठाम होते की मला अभ्यास करून पुढे जायचं आहे. सो मी दहावीला दुसऱ्या क्रमांकाने त्या शाळेमध्ये आले आणि एक प्राऊड फील झालं माझ्या आजी आजोबांना, माझ्या मामा मामींना आणि माझ्या आईवडिलांनासुद्धा. आणि त्यानंतर मी 11वीला पुन्हा माझे जे लहान मामा आहेत ते नाशिकला राहतात आणि मराठा विद्याप्रसारक समाजाचं एक कॉलेज आहे सिडकोमध्ये, तिथे मी कला शाखेमध्ये ॲडमिशन घेतलं. कला शाखेमध्ये ॲडमिशन घेण्याचा उद्देश हा की माझ्या आईवडिलांना मला D.Ed करून MPSC UPSCमध्ये त्यांना पाठवायचं होतं. सो कला शाखेत मी ॲडमिशन घेतलं आणि ॲडमिशन घेतल्यानंतर मी 11वीला त्या कॉलेजमध्ये दुसरी आले आणि त्यानंतर 12वीला मी उत्तर महाराष्ट्रामध्ये पहिली आले. तेव्हा माझ्या आईवडिलांना, माझ्या सर्वच नातेवाईकांना खूप आनंद झाला की एक अगदी ग्रामीण भागातून आलेली मुलगी आणि जी पाच जिल्ह्यांमध्ये प्रथम येते. सो तो एक खूप आनंद होता आणि सर्वजण कौतुक करत होते. पण दुसरा दिवस माझा जो उजाडला, जो रिझल्टच्या दुसऱ्या दिवसाचा होता, तेव्हा पेपर येत होता सकाळ वगैरे लोकमत, तर त्या पेपरला वाचलं, माझं नाव तिथे आलेलं होतं. रिझल्टच्या दुसऱ्या दिवशी माझं पेपरला वगैरे नाव आलेलं, तेव्हा माझ्या लहान मामाने मला सांगितलं की आयुष्यामध्ये किती यश आलं तरी आपले पाय जमिनीवरच ठेवायचे. सो मी तेच वाक्य आजही फॉलो करते आहे आयुष्यामध्ये, की आपण कोणत्याही स्टेजला गेलो तर आपल्या मामाने जो संदेश दिलेला होता तो आपल्याला फॉलो करायचा आहे. त्यानंतर D.Ed झालं, हॉस्टेलला राहिली.
कारण मला अनुभव घ्यायचा होता. गव्हर्मेंट हॉस्टेलला माझा नंबर लागला, गव्हर्मेंट D.Ed कॉलेजला नंबर लागला नाशिकमध्ये. आणि हॉस्टेलला असताना एक अनुभव घ्यायचा होता की आपले आईवडील जे कष्ट करतात, जे आपल्याला देतात, त्याची कुठेतरी जाणीव झाली पाहिजे, कारण सर्वच गोष्टी आपल्याला इझिली अवेलेबल नाही झाल्या पाहिजे. सो हॉस्टेलमध्ये राहत असताना अगदी सर्वांना जे काही मिळेल जेवण वगैरे, तुम्हाला माहितीच आहे की हॉस्टेलला कशा पद्धतीचं सर्वांना ट्रीट किंवा केलं जातं. सो तो एक अनुभव घेतला आणि तेव्हा मला कळालं की माझे आईवडील जे शेतीमध्ये काम करतायत, जे अन्न पिकवताय किंवा आपल्याला वाढवताय, तर याचं कुठेतरी चीज झालं पाहिजे याची जाणीव झाली. आणि डिसिजन, निर्णय क्षमता जी घ्यायची असते त्या दिवसांमध्ये खूप शिकले मी, कारण त्या 2 वर्षाच्या हॉस्टेलमध्ये राहण्याच्या दिवसांमध्ये मला खूप घडवलं गेलं. आणि D.Ed complete झाल्यानंतर मी एक NGOमध्ये पार्ट टाईम जॉब जॉईन केला, ज्याच्यामध्ये मला सॅलरी अगदी 1,500 होती. मनपा शाळेमध्ये गर्ल चाइल्ड एज्युकेशन अँड empowerment या प्रोजेक्टवर काम करत असताना मुलींना लिहिता वाचता येतं आहे की नाही, पहिले 2 तास मुलींना शिकवणं आणि त्यानंतर त्या मुलींच्या पालकांचं काउन्सिलिंग करणं की ड्रॉपआउटचं प्रमाण कमी झालं पाहिजे किंवा मुलींच्या लवकर लग्न नाही झालं पाहिजे. सो त्या पालकांसोबत, तिथल्या लोकांसोबत कनेक्ट वाढत गेला माझा. आणि माझ्यापुढे खूप सारे ऑप्शन्स होते जॉबसाठी. MPSCचा माझा तेव्हा अभ्यास चालू होता आणि त्यावेळेस अभ्यास करत असताना मी MPSCची प्रिलियमसुद्धा पास झाले होते. परंतु माझा आतला आवाज मला एक आवाज देत होता की नाही ज्योती, तुला या समाजासाठी काहीतरी करायचं आहे, या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. आणि आयुष्यामध्ये पैसाच हाच फक्त महत्त्वाचा नसतो, तर पैशासोबतच तुम्हाला तुमचं समाधानसुद्धा महत्त्वाचं असतं. सो हे काम करत असताना मला कुठेतरी जाणीव झाली की मला समाजासाठी काहीतरी काम करायचं आहे. त्यावेळेस मुलींसोबत कनेक्ट असताना अगदी 2013मध्ये माझ्या वर्गामध्ये एक चौथीची मुलगी होती. तिला 5वी ते 6वीच्या वर्गात असेल तो मुलगा. तिने थोडं त्या मुलाने तिला चिठ्ठी लिहिणं असेल किंवा बोलणं असेल आणि तिला काहीतरी वेगळं सांगून तिला एका ठिकाणी ते घेऊन गेलेला तो मुलगा आणि तिच्यावर कुठेतरी अतिप्रसंग करण्याचा त्याने प्रयत्न केला. तेव्हा मला कुठेतरी माझ्यातली जी मी आहे ती जाणीव मला झाली की नाही, आपल्याला या मुलींसाठी काहीतरी करायचं आहे. तर त्यावेळेस मी पोलिसांशी कनेक्ट करून मी कराटे प्रशिक्षण एक महिनाभर त्या स्कूलमध्ये मुलींसाठी ऑर्गनाईज केलं आणि त्यापुढे मी माझं काम असंच चालू ठेवलं. समारोपाचा प्रोग्राम होता त्यावेळेस तत्कालीन नाशिकचे पोलीस आयुक्त आदरणीय रवींद्र कुमार सिंगल सर यांच्यासोबत माझं एक संपर्क आला. त्यांनी माझं काम बघितलं आणि मला पोलीस कमिशनर ऑफिसला बोलवून यापुढे तू इथून इथे जे प्रोग्राम घेतले जातात वेलफेअरचे, सामाजिक प्रोग्राम तू सर्व बघायचे. सो हे काम करत असताना पुढे ट्रॅफिक अवेअरनेस असेल किंवा सायबर अवेअरनेस असेल किंवा महिला सक्षमीकरण, मुलींचं काही संगोपन असेल किंवा त्यांना वाढत असताना काय काय अडचणी येतात यासाठी पोलिसांची काय काय हेल्प होऊ शकते, त्यावेळेस मी हे काम सुरू केलं. आणि सायबर अवेअरनेस प्रोग्राम सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व नाशिकमध्ये करत असताना काही प्रसंगही खूप घडत गेले.
एक सेशन घेत असताना एक जी मुलगी होती 12वीला, जी कधी तिथे बोलू शकली नाही की माझ्या आयुष्यामध्ये असं घडतंय पण मी कुणाकडे आवाज मागितला पाहिजे. सो यावेळेस त्या मुलीने सांगितलं की मॅडम, अशी अशी व्यक्ती आहे जी खूप चांगली, मला त्यांनी भेटायला बोलवलं आहे. आणि ती व्यक्ती जी होती ती वेगवेगळ्या गाड्यांसोबत फोटो फेसबुकला टाकत होती आणि त्या मुलीला असं वाटलं की हा मुलगा अगदी मोठ्या घरातला आहे आणि आपण लाईफ पार्टनर म्हणून ज्या व्यक्तीचा विचार करतोय तो मुलगा कदाचित हाच असेल. सो त्यांचं चॅटिंग वाढत गेलं, बोलणं वाढत गेलं आणि त्या मुलाने तिच्या आईवडिलांचे, बहिणींचे, भावांचे नंबर घेतले, कारण पुढे त्यांचा लग्नाचा विषय झाला. सो आणि ज्यावेळेस त्यांचं भेटायचं ठरलं तेव्हा त्यावेळेस तो मुलगा रायगडच्या एका बीचवर गाडी धुण्याचं काम करत होता. सो ह्या सायबर सेशनमुळे अशा मुली ज्या होत्या किंवा ज्यांच्यावर असे काही प्रसंग घडलेले होते त्या मुली जाग्या झाल्या आणि पोलिसांकडे दाद मागू लागल्या, सायबर पोलीस स्टेशनला अर्ज करू लागला आणि त्यामुळे तिथे जी होणारी गुन्हेगारी होती ती कुठेतरी कमी होत गेली. आणि तेव्हा अजून एक समाधान वाढत गेलं की आपण जे काम करतोय ते चांगलं करतोय. आणि असं काम करत असताना समाजाकडून बऱ्याचशा आपण जे म्हणतो की सपोर्ट आहे तो सगळा सपोर्ट मिळत नव्हता. बऱ्याचशा कॉमेंट येत गेला की नाही तुझं ही मुलगी, हिला काय काम आहे, ही लोकांमध्ये फिरते, जेंट्ससोबत राहते, हिचं कुठे काही असेल. अशा ज्या घटना होतात त्या कुठेतरी मला म्हणजे क्लेशदायक होत्या, त्रास देत होत्या. पण तेव्हा एक मनामध्ये इच्छा होती की आपल्याला काहीतरी समाजासाठी करायचं आहे. सो हे काम करत असताना माझं नाव अगदी अनेक व्यक्तींसोबत जोडल्या पण गेलं. हिला काही कामधंदा नाही आहे, हिचं याच्यासोबत लफडं आहे. या गोष्टींचा माझ्या आईवडिलांनाही खूप त्रास होत होता. पण त्यांनी मला कधीच असं सांगितलं नाही की तू हे काम करू नको, कारण आईवडिलांची खूप साथ महत्त्वाची असते जेव्हा तुम्ही एखादं काम करता. एका बाजूला माझ्या आईवडिलांचा सपोर्ट होता, एका बाजूला माझे जे चांगले लोक आहेत जे तुमच्या कामाचं कौतुक करतायत, पण एका बाजूला असा एक समाज होता की जो तुम्हाला कुठेतरी मागे खेचतोय, डिमोटिवेट करतोय. पण माझं ठाम होतं मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे. सो याच्यातनं मी माझं काम सुरू केलं आणि काम सुरू केल्यानंतर मला अनेक असे एक एक दोन दोन असे पुरस्कारही मिळत गेले. त्यातला एक अनुभव सांगू इच्छिते. मला कालिदास कला मंदिरमध्ये एका संस्थेकडनं सावित्रीबाई फुले एक पुरस्कार जाहीर झाला आणि त्यावेळेस मी माझ्या आईवडिलांना त्या कालिदास कला मंदिरमध्ये घेऊन आली. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो माझ्यासाठी खूप काही होता आणि तो आनंद मी एका म्हणजे पैशांमध्ये तोलवू शकत नाही आहे. सो ही कौतुकाची थाप मला लोकांकडनं तेव्हा येत गेली आणि आईवडिलांचा सपोर्ट मला मिळत गेला. आणि पुढे अनेक असे उपक्रम आदिवासी भागामध्ये आम्ही करत गेलो. आदिवासी भागामध्ये एक सांगायचं झालं तर त्र्यंबकेश्वरमध्ये एक देवगाव नावाची शाळा आहे. त्या शाळेमध्ये अंधश्रद्धा आणि मुलींचं लवकर लग्न होतं यांसारख्या गोष्टी मी तिथे ऑब्झर्व केल्या आणि त्यावेळेस माझ्या संपर्कामध्ये खूप लोक होते जे समाजासाठी काहीतरी करत होते आणि हे काम करत असताना मी नाशिकमध्ये 80पेक्षा जास्त NGOs किंवा आपण म्हणतो किटी ग्रुप असेल, भिशी ग्रुप असेल, अशा लोकांना एकत्र केलं आणि त्यांचा जो सपोर्ट होता तो मला ह्या कामामध्ये मिळत गेला. मग आम्ही पोलीस अंतर्गत जे जे उपक्रम राबवत होतो त्याच्यामध्ये आम्ही सर्व NGOच्या लोकांनी एकत्र करून समाजासाठी काहीतरी करायचं आहे असं ठरवलं आणि त्या मुलींचं काउन्सिलिंग असेल, त्यांच्यासाठी आरोग्य शिबिरं घेणं असेल किंवा त्यांना पोलिसांकडनं काही मदत लागत असेल, यांसारखे उपक्रम मी तेव्हा राबवत गेले. आणि हे राबवत असताना मला पुढे माझ्या आयुष्यामध्ये जे काही करायचं आहे त्याची कुठेतरी जाणीव झाली की नाही, आपण जे करतो ते योग्य करतोय. सो हे काम करत असताना तुम्हाला स्वतः खूप मोटिवेट राहणं गरजेचं आहे, तुम्हाला स्वतः आतून प्रेरणा मिळणं गरजेचं आहे. तुम्हाला जरी लोकांनी मागे ओढलं, मागे खेचलं तर तुम्ही खचून जायचं नाही आहे. सो अशाच पद्धतीने मी माझं काम सुरू ठेवलं आणि हे काम चालू असताना मी अनेक ठिकाणी ज्या काही आरोग्याच्या गोष्टी आहे, सो शिवाजीनगरमध्ये एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये एक मुलगी, मी आरोग्याचं शिबिर तिथे घेतलं होतं आणि त्या शिबिरामध्ये माझ्याकडे दोन पालक आले. त्यांनी सांगितलं माझ्या मुलीच्या पोटामध्ये गोळा आहे, ती सारखी खाली लोळते. त्यावेळेस एक डॉक्टर तिथे, लेडी डॉक्टरला मी इन्व्हाइट केलेलं होतं आणि त्यांना मी सांगितलं असा असा प्रॉब्लेम आहे. ऑपरेशनचा खर्च 40,000 होता आणि पालक डेली कन्स्ट्रक्शन वर्कर असल्यामुळे ते डेली जेवण बनवणं आणि खाणं एवढाच त्यांचा एक उदरनिर्वाह होता आणि ऑपरेशनसाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. तर यावेळेस मी त्यांना रिक्वेस्ट करून त्यांचं जे ऑपरेशन आहे ते त्यांच्यासाठी फ्री करण्याचा प्रयत्न केला आणि जो काही 10,000चा जो खर्च आहे तो आम्ही मैत्रिणी आणि आम्ही मिळून तो केला. सो असं जे काम आपण जेव्हा समाजात करत असतो त्यांच्या ब्लेसिंग्स, त्यांचे आशीर्वाद आपल्याला खूप काही देऊन जातात. कारण आपण कधीही कुठेही कोणत्याही संकटात सापडलो तर आपल्याला हेच आशीर्वाद कामं येतात, कारण शेवटी सर्वजण बघत असतात तुम्ही काय करताय. नाशिकमध्ये एक मनपा शाळा आहे, तिथे एक चौथीला मुलगी होती आणि तिला टॉयलेटची जागा नव्हती. तर हा प्रॉब्लेम ती कोणाला सांगू शकत नव्हती, शिक्षकांना सांगू शकत नव्हती. पण आम्ही जे तिथे काम करत होतो आमच्या उपक्रमाअंतर्गत, त्यावेळेस त्या मुली आमच्या कनेक्टमध्ये आल्या आणि तिने सांगितलं की टीचर आम्हाला असा असा प्रॉब्लेम आहे. मग त्यावेळेस आम्ही आमच्या पूर्ण संस्थेच्या ज्या काही ग्रुप आहे, आम्ही सर्वांनी संदर्भ रुग्णालय आहे तिथे संपर्क केला आणि त्या मुलीला जवळजवळ 4 ते 5 महिने आम्ही सपोर्ट केला, ऑपरेशनला घेऊन जाणं, फॉलोअप घेणं आणि अगदी फ्री ऑफ कॉस्ट आम्ही हे काम करत गेलो आणि तो प्रॉब्लेम आम्ही त्याचा सॉल्व्ह केला. एक अगदी कमरेच्या साईडला एक जागा काढ, डॉक्टरने ऑपरेशन करून तिथे ऑपरेट केलं आणि तिथून तिचा प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झाला. सो हे खूप अगदी चांगलं काम आहे.
अशा खूप ज्या माहिती आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचत गेलो. अशा अनेक घटना आहेत ज्यातून मला प्रेरणा मिळत गेली आणि मी असं काम करत गेले. तुम्ही जो काही मुलगा, अरेंज marriage आहे माझं, तुम्ही जो काही मुलगा माझ्यासाठी निवडाल त्याच्याशी आधी मला बोलायचं आहे. जेव्हा मी माझ्या मिस्टरांशी बोलायला गेले तेव्हा मी माझं आधीचं काम किती लोकांमध्ये फिरते, कारण नंतर बऱ्याचदा काय होतं की आपण मुलांना ह्या गोष्टी रिअल असतात त्या आपण सांगत नाही की आपलं प्रोफेशन काय आहे, आपण कोणासाठी काम करतोय, कोणामध्ये काम करतोय, जेणेकरून आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या पुढे काही घटना असतील त्या थांबवू शकतील. तेव्हा माझ्या वडिलांना मी ह्या गोष्टी सांगितल्या आणि जो मुलगा मी निवडला त्यांना ह्या गोष्टी सर्व सांगून त्यांना ह्या ॲग्री आहेत का हे बघितलं आणि त्यानंतर मी त्या मुलासोबत लग्न केलं. आणि लग्नानंतरसुद्धा मला त्या माझ्या नवऱ्याचा खूप सपोर्ट आहे. माझ्या आईवडिलांसोबत आजही माझ्यासोबत ते उभे आहेत याचा मला खूप आनंद आहे, कारण मी त्यांना माझ्या फेअर सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. सो हे पण महत्त्वाचं आहे की तुम्ही लाईफ पार्टनरसोबत किती हॉनेस्ट राहता, किती हॉनेस्ट तुम्ही सगळ्या गोष्टी शेअर करता, तेव्हाच त्या व्यक्तीचा तुम्हाला सपोर्ट मिळू शकतो. आज मी मॅजिक बस इंडिया फाउंडेशनमध्ये ॲज अ प्रोग्राम मॅनेजर म्हणून काम करते पुण्यामध्ये आणि आम्ही ट्रेनिंग अँड प्लेसमेंटवर काम करतोय. सो अशा पद्धतीची ही माझी जर्नी आहे. मला हे काम करत असताना 40हून अधिक पुरस्कार देखील मिळालेले आहेत आणि अनेक मोठ्या व्यक्तींसोबत मी काम करते आहे, याचा मला खूप आनंद आहे. सो तुम्हा सर्वांना हाच एक संदेश मी देऊ इच्छिते की अगदी रस्त्यावर चालत असताना सुद्धा एखाद्या आजीला रस्ता क्रॉस करायचा असेल तर हात धरून रस्ता क्रॉस करायला घेऊन जा, कारण त्यातून जे समाधान मिळणार ते पण एक सामाजिक काम आहे. असं नाही की तुम्हाला खूप मोठं काम करायचं आहे, मोठ्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहे. तुम्ही अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून सुद्धा समाजाला मदत करू शकता आणि याची हेल्प आपल्या देशाला होऊ शकते. नक्कीच ह्या छोट्या छोट्या कामामुळे अगदी स्वतःपासून प्रत्येकाने सवय केली किंवा सुरुवात केली तर नक्कीच आपला देश हा अगदी उंचीवर गेलेला असेल असं मला नक्कीच वाटतं. आणि आज या ठिकाणी मला josh talks च्या टीमने इन्व्हाइट केलं माझी जर्नी तुम्हा सर्वांना सांगण्यासाठी, कारण यातून कदाचित तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि तुम्ही चांगलं काम समाजासाठी करू शकता. सो त्यांना माझा मनापासून धन्यवाद आहे.
भारत में 50% से भी कम औरतें आर्थिक रूप से स्वतंत्र हैं। सवाल यह है कि बाकी औरतें फाइनेंशियली इंडिपेंडेंट क्यों नहीं हैं? कौन से चैलेंजेस और रुकावटें सामने आती हैं? हमने काफ़ी औरतों से बात की और कुछ मेजर चैलेंजेस सामने आए, जैसे कॉन्फिडेंस की कमी होना, इंटरव्यू में सेल्फ डाउट आना, घरेलू कामकाज की वजह से घर से निकलकर काम ना कर पाना, जॉब्स ना ढूंढ पाना। हम जानते हैं कि एक औरत के लिए अपनी personality को डेवलप करना, आत्मनिर्भर बनना और इन चैलेंजेस से लड़कर आगे बढ़ना मुश्किल होता है, लेकिन इम्पॉसिबल तो नहीं। इन्हीं बातों को समझते हुए josh talks भारत की औरतों के लिए एक प्रोग्राम लेकर आया है जो हमें करियर में सक्षम बनाएगा और फाइनेंशियल इंडिपेंडेंस की मंजिल तक साथ खड़ा रहेगा।
ये एक ऐसा प्रोग्राम है जिसमें हमें एक्सपर्ट से ट्रेनिंग मिलेगी, मेंटरशिप मिलेगी और थ्रू आउट हम एक विमेन ओनली कम्युनिटी का हिस्सा बन पाएंगे। हम सब औरतों के कई सपने होते हैं जो किसी ना किसी वजह से अधूरे रह जाते हैं। अब समय है कि हम अपने गोल्स को एक्शंस में बदलें और socially, economically and mentally independent बने। और जानकारी के लिए डिस्क्रिप्शन और पिन्ड कमेंट में दिए गए फॉर्म को भरकर हम जोश की टीम से डायरेक्टली कनेक्ट कर सकते हैं।
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.